नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण सरासरी कशी काढायची ते पाहूया. आता बघा, सरासरी कशी काढायची तर आपल्याला प्रश्न बघूया. आपल्याला काय दिलाय, 2, 8, 12, 6, 5 आणि 7 या संख्यांची सरासरी काढा असा प्रश्न आपल्याला दिलेला आहे. आता सरासरी कशी काढायची बघा, एक छोटीशी गोष्ट लक्षात ठेवा. सरासरी म्हणजे काय, दिलेल्या सर्व संख्यांची बेरीज, दिलेल्या संख्यांची बेरीज, सगळ्या संख्या घ्यायच्या, दिलेल्या संख्यांची बेरीज भागिले एकूण संख्या. एकूण संख्या किती आहेत ते घ्यायचे. बघा आता किती सोपं आहे बघा हे, बरोबर. दिलेल्या संख्यांची बेरीज करूया. पहिले घेऊया 2 अधिक 8 अधिक 12 अधिक 6 अधिक 5 अधिक 7. आणि एकूण संख्या किती आहेत बघा, 1 2 3 4 5 6. किती संख्या आहेत, 1 2 3 4 5 6 भागिले 6. आता यांची बेरीज करूया. 8 आणि 2 10, 10 आणि 12 22, 22 आणि 6 28, 28 आणि 5 33, 33 आणि 7 40, 40 भागिले 6. मग काय करायचं, पटकन भागाकार करायचा. 40 भागिले 6, 6 6 36, उरले 4, परत 0 घेतला, पॉईंट दिला, पुन्हा 6 6 36, पुन्हा उरले 4, पुन्हा 6 6 36. हे पुढे पुढेच येणार आहे. 6.666 ही झाली त्याची सरासरी. ओके, तर अशा पद्धतीने सरासरी काढायची असते.